राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री हरिबुवा महाराज फलटण यांचं चरित्र. यांचा जन्म अश्विन शुद्ध द्वादशी शके सतराशे सत्त्याण्णव म्हणजेच इसवी सन अठराशे पंच्याहत्तर आणि निर्याण तिथी माघ शुद्ध एकादशी शके अठराशे वीस म्हणजेच इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात फलटण नावाचा तालुका आहे. या फलटण नगरीत निंबाळकर नामक प्रसिद्ध राजघराणं आहे. या नगरीत महानुभाव पंथाची अंदाजे सदुसष्ट मंदिरं असून या फलटणला महानुभाव पंथाची काशी असं संबोधलं जातं. तसंच या ठिकाणी प्राचीन श्रीराम मंदिर आहे, तसंच मारुती मंदिरही आहे. अशा या मारुती मंदिरात श्री हरिबुवा हे अश्विन शुद्ध द्वादशी शके सतराशे सत्त्याण्णव म्हणजेच इसवी सन अठराशे पंच्याहत्तर या दिवशी प्रगट झाले. यावेळी त्यांचं वय अंदाजे चाळीस वर्षांचं होतं. श्री हरिबुवा मंदिरात प्रकट झाल्याची बातमी हळूहळू गावात लगेच पसरली. त्यांच्या दर्शनाकरता गर्दी उसळली. सकाळी प्रकट झालेले हरिबुवा संध्याकाळपर्यंत एका सिद्धासनातच बसलेले होते. फलटण संस्थानचे अधिपती श्रीयुत मुधोजीराजे नाईक निंबाळकर हे त्यांच्या नित्यक्रमाप्रमाणे मारुतीच्या दर्शनाला आले. तिथं आल्यावर श्री हरिबुवा त्यांच्या नजरेस पडले. त्यांना बघितल्यावर राजांनी त्यांचं विनम्रपूर्वक दर्शन घेतलं आणि राजवाड्यावर येण्याची विनंती केली. विनंतीला मान देऊन श्री हरिबुवा हे राजवाड्यावर वस्तीला गेले. श्री हरिबुवा हे वैराग्य संपन्न आणि विदेही असल्यानं त्यांना राजवाड्यावर राहणं थोडं कठीण झालं. सरकार हरिबुवांना उंची वस्त्र नेसवीत, पण ते वस्त्र दुसऱ्या क्षणाला ते काढून टाकत आणि दिगंबर अवस्थेत राहणंच पसंत करीत. कौतुकानं दिलेलं चांदीचं भांडही ते दूर भिरकावून देत. श्री हरिबुवा हे साक्षात विदेही संत होते. त्यांचं वागणं इतरांना विचित्र वाटे. एखाद्याच्या घरात शिरून ते तिथले कपडे फेकून देत असत, तर मध्यरात्री रस्त्यात उभं राहून भजन करीत. कधीकधी शिव्या देत असत, तर कधीकधी तापलेल्या वाळूवर आडवं पडून विठ्ठलाच्या भजनात तल्लीन होऊन जात. हे भजन द्रविड, तेलंगी आणि कानडी अशा वेगवेगळ्या भाषेत असायचं. कधी कधी श्री हरिबुवा हे मंदिरात कीर्तन ऐकायला येत, तर कधी ते कीर्तनातच झोपी जात.
कधी कधी ते अत्यंत शांत असायचे तर कधी कधी त्यांचा उग्र अवतार असायचा. त्यामुळे हरिबुवांना बघितल्यावर गावातील मुलं घाबरून जायची. मुलंच काय तर मोठी मोठी माणसंसुद्धा हरिबुवा दिसले की घराची दारं भराभरा लावून घेत. हरिबुवा एखाद्याच्या घरी गेले की तो गृहस्थ श्रद्धावान असेल तर त्याच्या घरी जेवतो म्हणायचे. त्याप्रमाणे जेवणाचं ताट वाढून आणलं असता हरिबुवा सगळे पदार्थ एकत्र करून खात असत. हे बघून त्या गृहस्थाला आश्चर्य वाटायचं. हरिबुवा म्हणायचे, बाबानो, आपलं चित्त शुद्ध ठेवा आणि कोणतंही कर्म करा, यश नक्की येईल. पण एखादा दांभिकपणे भक्ती करत असेल तर त्याला ते परखडपणे बोलत असत. हरिबुवांनी अनेकांना उपदेश केला, सन्मार्गाला लावलं, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना दुर्धर संकटातून बाहेर काढलं, मेलेल्या माणसाला जिवंत केलं. श्री हरिबुवांच्या नुसत्या स्पर्शानं रोग अथवा विषबाधा नाहीशी होत असे. पण एकदा खुद्द श्री हरिबुवांच्याच पोटात दुखू लागलं. भक्तांनी औषध आणलं आणि ते घेण्याचा आग्रह करू लागले. ते बघून श्री हरिबुवा म्हणाले, अरे औषधानं रोगाचा नाश होईल, पण कर्माच्या नाशाचं काय? अशा श्री हरिबुवांचा मुक्काम कायम फलटण शेजारील मलटण इथंच असायचा. हळूहळू देह क्षीण होऊ लागला, त्यामुळे त्यांची भ्रमंती थांबली. कधी त्यांना फिरायला जावं वाटलं तर ते एखाद्या भक्ताच्या खांद्यावर बसून जात. श्रीहरिबाबांनी माघातील रथसप्तमीला उत्सव साजरा करायला सुरुवात केली. भक्तांना मंडप उभारायला सांगितला. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्याचं पूजन करण्यात आलं. गल्ली गल्लीतून भाविकांच्या दिंड्या श्रीहरिबुवांच्या दर्शनाला येऊ लागल्या. दिवसभर भक्तांचे कार्यक्रम झाले. अष्टमी दिवशी महाप्रसाद झाला. नवमीला कीर्तन आणि दशमीला दहीहंडीचा कार्यक्रम होऊन उत्सवाची सांगता झाली. एकादशीला श्रीहरिबुवांच्या खोलीमध्ये बुवांचा एक भक्त त्यांचे पाय चेपत बसला होता आणि इतर भक्त श्रीहरिबुवांच्या सभोवताली बसले होते. अचानक श्रीहरिबुवांचे पाय गार लागू लागले. प्रत्येकानं हात लावून बघितला, तीच अनुभूती आली. हे बघितल्यावर त्यातील एका भक्तानं वैद्यांना बोलावून आणलं. वैद्यांनी तपासणी केली असता वैद्यांनी खिन्न आवाजात श्रीहरिबुवांनी महानिर्याण केलंय असं सांगितलं.
हे ऐकताच उपस्थित शिष्यांच्यात एकच हलकल्लोळ झाला. सगळे दुःख सागरात लोटून गेले. श्रीहरिबुवांनी देह ठेवला ही बातमी सगळ्या गावात वाऱ्यासारखी पसरली. सगळे भक्तजण जमू लागले. फलटणचे सरकार श्री मालोजीराजे निंबाळकर हे दर्शनाला आले. सगळ्या भक्तांनी श्रीहरिबुवांना गरम पाण्यानं स्नान घातलं. श्री गोविंदराव कानडे नामक गृहस्थांनी पंचामृताचा अभिषेक घातला. हरिबुवांच्या डोक्यावर टोपी आणि अंगात कफनी घालण्यात आली. कपाळी केशरी टिळा लावण्यात आला. गळ्यात फुलमाळा घालण्यात आल्या. बुवांची पूजा आणि आरती करून वाद्यांच्या गजरात श्रीहरिबुवांची मिरवणूक काढण्यात आली. पुंडलिकाच्या आणि त्रिजटेश्वराच्या मंदिराच्या मध्यावर उत्तम आसन तयार केलं आणि त्यावर श्रीहरिबुवांना बसवण्यात आलं. समाधी तयार करण्यात आली. सर्व विधी पूर्ण झाल्यावर समाधी बंद करण्यात आली. उपस्थित भक्तमंडळींनी सद्गुरुनाथ श्री हरिबुवा महाराज की जय असा जय जयकार केला. अशा या विदेही श्री हरिबुवा महाराजांनी माघ शुद्ध एकादशी शके अठराशे वीस म्हणजेच इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव या दिवशी महाप्रयाण केलं. या श्री हरिबुवांची नित्य आठवण भजनाच्या रूपानं आमच्या कीर्तनात शेवटी रोज होत असते. हे होतं फलटणचे परमपूज्य श्री हरिबुवा महाराज यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.